परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ दिग्रस कडकडीत बंद, निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना दिले निवेदन. परभणी येथे संविधानाचे प्रतिकृतीची एका समाजकंटकाने विटंबना केली. सदर आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी परभणी येथील शेकडो आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. परभणीत पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली. यातील एकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी दिग्रस येथे कडकडीत बंद पाडून मोर्चा काढण्यात आला. दिग्रस शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथून विविध मार्गाने तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. विविध घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचला. दुपारच्या सुमारास मोर्चेकऱ्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. सदर मोर्चात शेकडोच्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा. जय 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 भीम, जय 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 भीम. भारतीय संविधानाचा.